नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आणि सकाळचं टाईम आहे आता आणि जेवायला पूजानं काय केलं बघूया आपण. पूजा, काय काय बनवलं जेवायला?
आओ. केलं आपलं साधं सुद्धा.
होय? तरी?
तरी नाही केले.
काय अगं, म्हणजे काय केलंय तरी असं मला म्हणायचं.
<laughs> चपात्या केल्या त्यानं, ही केलंय दोडक्याचं कालवण केलंय बघा. कालवण म्हणजे मोकळं केलंय खायला.
म्हणजे रगील का कसला दोडका होता?
नाही, चांगला कवळा दोडका होता बघा, रगील नव्हता.
होय.
तरी त्याची भाजी केली आहे दोडक्याची.
दोडक्याची, हा.
छोट्या छोट्या चकल्या करून डाळ आणि त्याची मटकीची डाळ टाकून केलंय.
वा वा वा.
पोरांना शाळेत न्यायसाठी कालवण तर पातळ करावं लागत नाही, नाही सांडतं सगळ्या पिशवीत. आता आम्ही जेवाय बसलोय, माझं सगळं काम झालंय बरं का.
आज झाले बरं का एवढ्या लवकर, आजच पहिल्यांदा.
पहिल्यांदा म्हणजे?
ती बी मी टीप दिली म्हणून.
काय?
पाऊस येतोय सकाळ आणि कपडे कधी धुत असते?
कधी?
संध्याकाळी.
होय, संध्याकाळी. काय बी सांगावं.
हा, म्हणजे दुपारून धुत असते, पण म्हणलं सकाळ सकाळ जरा काम करून बसलं म्हणजे कसं काम उरकतं आणि कपडे बी वाळते ते लवकर, आहे का नाही?
जसं एखादं काम लवकर होईल तसं दुसरं बी काम तसंच होत असतं ना. एक तर तुम्ही हाय घरी म्हणून काम होत नाही माझं. तुम्ही मला सांगता ही कर ती कर ही दे ती दे, त्याच्यामुळे काम होत नाही.
<laughs>
तुम्ही नव्हता आता तिकडं गावात गेलं तर पटापटाच माझं काम झालं.
म्हणजे मी जाच करतोय म्हणायचं तुला, आहे का?
तुम्हाला काय वाटतंय? <laughs> तर आता काम झालंय सगळं, धुणं भांडी दळण आज संपलंय, करायचं दळण. पण आता म्हणलं आता आराम करावा थोडा.
होय.
मग काय तर रात्री गाण्याला गेलतो, जरा नका का आराम जीवाला?
हो, पाहिजे तर.
मग आराम हाय तर
आराम हे तुझा जन्मसिद्ध हक्क आहे आराम म्हणजे, आहे का नाही?
माझा तर सगळ्याचाच आहे, पण जे जे त्याला कळलं पाहिजे आराम करायला.
हा.
नाहीतर तुम्ही म्हणचाल तू एकटीच आराम करते, आता काय तुम्हाला बळच म्हणा का झोपा झोपा व झोपा झोपा.
नाही बाबा, आधी कामधंदा बघावा लागतं.
कशाचं?
मग आराम करावा लागतो.
म्हणजे तुम्ही कामधंदा करत नाही म्हणायचं. मी बघा कशी कामधंदा करते.
दिवसा 2-4 तास झोपायचं, संध्याकाळी 8-9 तास झोपायचं.
आम्हाला बी मस्त काम असतंय.
असतंय की.
एवढंच की तुम्ही बाहेर असता आणि आम्ही घरातच असतो.
बघ मग ह्यातच ओळखून घे.
काय?
काम करायला लय असतं.
आम्हाला बारक्याचा बारक्या.
आणि रात्री बघा तुम्हाला सांगतो मंडळी बरं का, काय झालं माहिती आहे का?
यावं लागतं.
आता जांभळं खात होती रात्री गाडीत जांभळं. तर मग मला सांगा, रात्रीचं कळतं का जांभळ किडका आहे का कसलं आहे ते कळतं का कोणाला तरी? म्हणलं अगं खाऊ नको, जांभळं किडकी असते ती. ऐकलं नाही, तसंच खायला लागली, तशीच खायला लागली जांभळं. आणि सकाळ बघितलं सगळी जांभळं किडकी होती ती.
किती शिकवायला, किती शिकवायचं, किती शिकवायचं, काय त्याला माफ आहे का नाही? हा, आलं एवढं बी अडाणी नसून माणसाने जे त्याला
जांभळातल्या आठवड्या खरडून खरडून आळ्यानं सगळा भुसा पाडला होता. सकाळी ते जांभळं बघितली आणि सकाळी म्हणलं पोरं मागते म्हणून झाकून ठेवली मी तडपाखाली.
हा, म्हणजे माणसाला शिकवायची बी काहीतरी एक हद असते, बरोबर आहे. निम वय गेलं तरी अजून शिकवतोय.
कुणाचं, तुमचं का माझं?
दोघांच्या बी.
निम वय.
हा.
असू द्या, आई बापांना बारक्या लहानपणीच्या वयात लगीन करून दिलंय, असला हिरा भेटायचा नाही म्हणून. घ्या सांभाळून कसं तरी.
बघा मंडळी. <laughs> बघा कसं कुचका बोलते बघा. आई बापानं लहानपणी लगीन केलं का तर ही हिरा मिळायचा नाही पुन्हा म्हणून.
मग
एवढं कुचकं बोलते का?
अहो हिराच आहे की मग तुम्ही.
जीवाला लागलं माझ्या.
फरक एवढाच की मी परत तासून तासून ओरिजिनल हिरा केला.
काय अवघड आहे. तासून हिरा केला म्हणतेस, मी काय येडा वाकडा होतोय का?
असू दे आता, कशाला गेल्या दिवस मागायचं उकरून काढताय, राहू द्या. या जेवायला बरं का, सुरू केलंय जेवायला. फोन येत होता मोबाईलवर, नाहीतर माझा जेवायला बी आम्हाला बोललं.
हर्ट केलंस तू पूजा मला.
<laughs>
म्हणजे काय तिरकोणी हिरा होता का तो गोल केलाय?
हिऱ्याला आकार नाही दिलाय हो.
असं आहे का?
तसं काय नाही बरं का, उगाच म्हणलं, त्या आधीचाच हिरा होता.
<laughs> हिरा नाही बाबा माझा नाही.
मनोहर नाव आहे बरं का त्यांचं, मनोज म्हणते सगळी, मनोहर आहे. पण मी काय इतकी इडी वाटते का हो तुम्हाला?
अगं
आता रात्री साऱ्या गाड्या येत होत्या पुन्हा, त्याच्या उजव्यानं काय मला दिसलं का नाही, मी बी बघून खाल्लं होतं. आणि अर्ध म्हणलं ते खात्याला म्हणून त्यांच्या हातात धरलं दिलं आणि घेतलंय हातात आणि बाहेर खिडकीत टाकून दिलंय.
असू दे.
मला किती हर्ट झालं मग रात्री.
होय, असू दे बरं का, चेष्टा केली बरं का तुझी, जीवाला लावून घेऊ नको.
मला लय वाईट वाटलं पण.
होय.
एवढे पिशवीतलं एक जांभळ काढलं, पुसलं चांगलं, बघितलं इतक्या उशीर निळून आणि पिशवीची गाठ मारून ठेवली आणि खाल्लं म्हणलं थोडं आणि चांगलं गोड लागतंय म्हणलं ह्यांना द्यावं. त्यांना दिलं, त्यांनी घेतलं आणि बाहेर टाकून टाकून दिलं, खिडकी असते रे म्हणून खाऊ नको रातची इंडा म्हणून असं करते ते.
असू दे. चला मंडळी, करा जेवण. अशा बायका बाबा येड्यात काढते त्या. काय करायचं?
हम्म.
या जेवायला. हम्म?
छान लागते भाजी आहे का नाही?
हम्म. दोड काय तो तुझ्यासारखा.
हं. दादा म्हणला मला नुसती डाळ डाळ दे, ही देऊ नको गोल गोल.
हम्म. हम्म.
मग त्याला डाळ दिली थोडं, त्याला नाही काढलं, म्हणलं असू दे ताकद देते म्हणलं.
हम्म.
असं पोराला काहीतरी बोलवून बोलून घोड्यावर बळच चढावे लागते, ते ताकद येते त्यांना, बुद्धी वाढती.
खाते ते मग.
असं हा म्हणलं की खाते ते गपचूप.
चालतंय मग, करा तुम्ही पण जेवण. बाय.